नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, युट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, बोपोडी भागातील विविध समस्यांसाठी सर्व राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींमार्फत आता औंध वॉर्ड ऑफिस या ठिकाणी आंदोलन करण्यात येणार आहे आणि त्याचप्रमाणे येथील समस्यांचं निवेदन अधिकाऱ्यांना देण्यात येणार आहे. विजेची जे लाईट पोल्स आहेत त्यांची समस्या आहे, रस्त्यावरचे खड्डे, पाण्याची प्रॉब्लेम हे सर्व या ठिकाणी असल्यामुळे हे सर्व निवेदन देण्यासाठी आता हे वॉर्ड ऑफिस औंध येथे आलेले आहे. आता आपण त्या कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहोत.
करायचं काय? या ठिकाणी सर्व पक्षीय आदरणीय रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नेते आदरणीय संजयजी कांबळे, विजयजी ढोणे त्या
जय भीम. मी Sanjay Kamble, Republican Party of इंडियाचा पुणे शहराचा नेता म्हणून काम करत आहे. गेल्या अनेक दिवसापासून पाहतोय आपण की सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेले आहे की शहर विद्युतीकरण करायचं नाही, परंतु जाणीवपूर्वक सर्व राजकीय पक्ष असो अथवा कोणी असो फ्लेक्स लावले जातात आणि ते फ्लेक्सचे लावणाऱ्या फ्लेक्सचे एकामेकाच्या विरोधामध्ये तक्रारी करतात आणि या ठिकाणी असणारे आकाश चिन्हाचे निरीक्षक म्हणून काम करणारे ढाकरे प्रामुख्याने एखाद्याच फ्लेक्सवर कारवाई करा येतात. एखादा कार्यकर्ता म्हणला साहेब काढून घेतो, तरी देखील ते अग्रेसिव्ह असतात, नाही ना हे काढायचंच मला, तुम्हाला काय करायचंय करा, आणि एवढी उद्धटपणाची उत्तरं दिली जातात. याबाबत आम्ही वरिष्ठांना संपर्क करण्याचं काम करतो. अर्थात वॉर्ड ऑफिसर असेल, अर्थात वरिष्ठ अधिकारी असेल, हे फोन देखील घेत नाही, मेसेज केला त्याला उत्तर दिलं जात नाही. अशा पद्धतीची ही भूमिका जर अधिकारी घेत असेल, यांना जाग येणार असेल नसेल, म्हणून या ठिकाणी यांना शांततामय वातावरणामध्ये आम्ही बुद्ध वंदना घेऊन त्यांना या ठिकाणी जागा करण्याचा शांततेत प्रयत्न करतोय. गेले अनेक दिवसापासून या लाईट विद्युत विभागाची आम्ही तक्रार करतोय. तो इंजिनियर सुद्धा ऐकायला तयार नाही, त्याचे कर्मचारी ऐकायला तयार नाही. आणि अशा पद्धतीने बरी आमच्या एकट्याची तक्रार नाही, या प्रभागामध्ये प्रभाग 8 मध्ये सर्वांची तक्रार आहे. या ठिकाणी सर्व भागातले लोक आलेत, औंधमधनं आलेत, बाणेरमधनं आलेत. या ठिकाणी आमची विनंती आहे की आपण आपल्याला लवकर जाग येईल ही भूमिका या ठिकाणी मांडण्यासाठी आम्ही सर्व या ठिकाणी उपस्थित आहोत. धन्यवाद. जय भीम.
सर्वांना सस्ने जय भीम. मी विजय ढोणे, वनवर्धिनी फाउंडेशन बोपोडी संस्थापक अध्यक्ष. आपण सर्वजण जाणतच असाल, हा प्रभाग क्रमांक 8 औंध बोपोडी गेल्या 2.5 वर्ष नगरसेवक नसल्यापासून आपण प्रशासनाला वेळोवेळी निवेदन देतोय की बाबा वॉटर, गटर, मीटर, ड्रेनेज बोपोडीमध्ये अतिशय कचऱ्याचं साम्राज्य झालेलं आहे, ते तुम्ही साफ करून घ्यावं. पण यांचं त्या गोष्टीकडे लक्ष नसताना आयुक्त साहेबांच्या देखरेखीखाली कसे टेंडर लावता येतील, कसे टक्केवारी खाता येईल, कसा मलिदा खाता येईल याच्याकडे हे गिरीशजी दापकेकर जे राज्य शासनाच्या सेवेतून इथं आलेले आहेत ते जातीने अतिशय काटेकोरपणे लक्ष घालतात. त्यांना म्हणजे नागरिकांच्या सेवेशी काही देणं घेणं नाही, त्यांनी आरोग्याशी खेळतात, त्यांचा म्हणजे सुरक्षितता नाहीये. शाळेमध्ये मागे आपण पाहिलं असेल की दारूच्या बाटल्या सापडल्या, साप निघाले, विद्यार्थी असुरक्षित आहेत. ती सर्व कामं राहिली बाजूला, तर ह्यांना कुठं टक्केवारी मिळेल याच्यावर ते प्रामुख्याने लक्ष घालतात. आज त्यांना महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या शांततामय मार्गाने त्यांना जाग येण्यासाठी, त्यांना सतसत विवेक बुद्धी त्यांच्यामध्ये जागृत होण्यासाठी आम्ही सर्व मित्र पक्षांनी या ठिकाणी नेते संजयजी कांबळे, विजयराव जाधव, अमोल ओवळ, सर्व मित्र परिवारांनी हे एक छोटं आंदोलन लावलेलं आहे. निश्चितच त्यांना जाग येईल अशी मी तथागत चरणी प्रार्थना करतो.
जय भीम. मी विजय जाधव. या ठिकाणी बोपोडी प्रभाग 8 औंध बरोबर परिसरामध्ये अनेक घाणीचं साम्राज्य, त्याचप्रमाणे रस्त्याला लाईट नाही. या ठिकाणी जर आपण शौचालय बघितले तर अतिशय दुरावस्था होती. या ठिकाणी अधिकाऱ्यांना फोन केल्यानंतर या ठिकाणी अरेरावीची भाषा करून या ठिकाणी कार्यकर्त्यांना, या ठिकाणी कार्यकर्ता हा तिथला या ठिकाणी नगरसेवक जरी नसला तरी काम करून घेणार आहे, परंतु अशा अधिकाऱ्याची ताबडतोब बदली करावी अशी मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं पुणे शहर उपाध्यक्ष म्हणून या नात्यानं या ठिकाणी सर्वांच्या वतीनं मी त्यांना विनंती करतो की जर आपण या अधिकाऱ्याची जर 8 दिवसात बदली केली नाही तर तीव्र असं आंदोलन या ठिकाणी छेडण्यात येईल.
आज या ठिकाणी जे आंदोलन घेण्यात येते, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नेते संजयजी कांबळे, वनवर्धिनी फाउंडेशनचे अध्यक्ष विजय ढोणे, अंकिताताई ढोणे यांच्या नेतृत्वाखाली बोपोडी औंध भागामध्ये ज्या 2 वर्षामध्ये समस्या उद्भवल्या, कारण या ठिकाणी प्रशासनामध्ये नगरसेवक नसल्या कारणाने बऱ्याच ठिकाणी काही प्रश्नांची उत्तरे मिळत नाही, उडवाउडवीची उत्तरे कार्यकर्त्यांना भेटली जातात. त्याशिवाय जे अस्वच्छता, कचरकुंडीचे वाढलेले साम्राज्य, शाळांमधले असुरक्षितता या सगळ्या गोष्टीवरती काम करण्याच्या ऐवजी हे प्रशासकीय अधिकारी जिथं काही आपल्याला टक्केवारी भेटते त्या ठिकाणी आपल्याला जास्ती लक्ष देण्याचं प्रेरित करत आहे. त्यांना आम्ही सांगू इच्छित आहे की आज हे शांततेच्या मार्गाने जे आंदोलन चाललेले हे तुम्ही लक्षात घ्यावं. जर आम्ही बुद्धांची मूर्ती ठेवून या ठिकाणी वंदना घेऊन तुम्हाला हे सूचित करतो की तुमच्या डोक्यात चांगली बुद्धी यावे. तर तुम्ही जर असं सामान्य कार्यकर्त्यांच्या प्रश्नांना उत्तर देत नसाल तर आम्ही याच वार्ड ऑफिसमध्ये अत्यंत तीव्र आंदोलन करून यासारखी आम्ही तुम्हाला ग्वाही देतो. त्यामुळे आपण जी काही नागरिकांच्या झोपडपट्टी वासियांच्या ज्या समस्या आहे या त्वरित दुरुस्त कराव्या ही विनंती करतो.